चला चला लवकर. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat Mummy YouTube चॅनलवर. तर आज किट्टूला आठवण आली आतूची आत्याची आणि चाललो आम्ही मस्तपैकी. पप्पा आम्ही किट्टू विराट. आता जातो आम्ही ट्रेननं. वाजले तर अकरा, एक पाचची गाडी भेटेल. थोडं काम आहे यावरती. हा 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 चला चला, बारा वाजले, भेटायला पाहिजे ट्रेन. चला वहिनी त्या पण गेल्या गाडी पकडायला. चला तर बघू गाडी भेटायला पाहिजे ट्रेन आमची, नाही ट्रेन जाईल तर टेन्शन वाढेल, असं होईल. तर आता निघालो लवकर लवकर. चला भेटूया स्टेशनवरती. आईला घेऊन, हा
आता आम्ही आईला घेऊन निघालो.
कुठं चालला किट्टू तू? हा काय को- कोणाकडे चालला?
आईला दोन आईला घेऊन, दोन आईला घेऊन
दोन आईला घेऊन चालला.
वरती बघ, वरती बघ, बाबाकडे बघ.
कशाला जायचंय आपल्याला?
असंच फिरायला चाललो, काय नाही.
हा असंच फिरायला चाललो.
हा हा आत्याचं ध्यान आलंय त्याला.
भेटायला भेटायला चालला ना भेटायला?
काय घातलंय? हा
कपडे घातले,
हा कपडे घालून चालला.
कपडे घातले, गरम कपडे घातले.
गरम घातले ना. तर चला आता आम्ही बसलो ट्रेन मध्ये. काय केलं दादा? हा गेले, लिफ्ट माहित नाही आम्हाला आणि पाय गेले पार.
हा
किती दादाला बाबाने घेतलं होतं वरती आणि लिफ्ट एकच आहे. चला आता कोमलला फोन केलता, तिला विचारते रिक्षानं दहा वेळेस जाते पण गाडीनं जाते, मला माहित नसते कुठे जायचं आणि काय जायचं. चला हा
आता आता तिथे गेल्यावर कळेल आपल्याला.
A few moments later.
बाबा मला म्हणजे तू गेली तीस ना, मी तर रोज नेहमी जाते.
अरे गेलो तुम्ही पण काय माहिती का, तिथं लय बिल्डिंग उंच उंच आणि ते आपल्याला काही कळत नाही.
हा उंच उंच मला म्हणजे तू म्हणलं तुम्ही नाही जात का? चला आता कोमलला फोन करून विचारू रिक्षावाल्याला.
ते घडी घडी जातो गण खरे. पण तू तिकडे पाय ते पाय.
हा तेच ना. हा चला, हा लक्षात राहत नाही ना, असं होतंय ना.
आई मी सगळे आपण आलेले
सगळ्या जण पण लक्षात नाही राहत.
चला रिक्षावाला.
आम्ही पण गेलो होतो त्या दिवशी, पण आमच्या नाही ध्यानात राहिला.
हा ना, तुमच्या पण नाही पप्पा तुम्हाला म्हणते, मेवणीला म्हणते तुमच्या लक्षात नाही करायला.
चांगले चांगले माणसं सोबत आपण काय करू.
आणि एकदा हा हा ते
हा, आम्ही एकच दिवस गेलो, सतरा वेळा गेले, आम्ही एकदाच गेलो.
माझा तिसरा टाइम फक्त बस,
तिसरा पाहिलं का? तिसरा.
तरी पण माझ्या लक्षात नाही.
हा किती बर लाव पैसे तो?
अहो शंभर रुपये सांगितलं.
शंभर रुपये, वीस रुपये घेतात
हा मग यांचं भाडं रिक्षा मग त्याच भाडं द्यावं लागेल ना.
त्याच आपण. अरे बापरे, आपण चौघ त्या चार आणि तो एक पाच.
आणि हा त्या रिक्षावाला त्याचं पण भाडं द्यावं
भारी ना
भारी लावलं तुम्ही, म्हणजे <laughs> चांगला विचार केला बा.
लागेल.
बरोबर.
भाई भाडं द्यायला पडेल आहे ना.
आमच्या आखातीत चालतोय तर काय फुकटच थोडं आहे.
हा आले पहा आता कोमाच्या घरी. चला बा पुढं.
आलो आलो आलो.
एक नंबर.
बघितलं लगेच भेटलं नाही.
किट्टू सेट काय बनवलं पाहिजे तो?
बा फिश.
अरे वा, भारी फ्राय.
अरे बा, आणि एवढं मोठं आणलं बा.
स्पेशल फिश. हा.
मसाला पाहिला का कितीच काढलाय त्याने?
एवढं मोठं बाप रे बाप.
अगं मी काढून ठेवलाय, वाटलाय मी तो.
वाटलास पाट्यावर?
मग मग
अरे बाप रे बाप, मिक्सर मध्ये काढायचं होतं ना.
बाप रे बाप.
म्हणून मला मिक्सर मधून मिरची काढली आणि हे काढलं, काय बोलतात ते,
आता घरी जाऊन आम्ही पाट्यावरच वाटतो बाई. म्हटलं पाट्यावरच वाटत.
आता आम्ही घरी जाऊन पाट्यावर वाटत नाही.
बरं झालं मटण झालं.
मिरची काढली आणि थोडस हे.
अरे दादा, तुला आत्याने फिश बनवले रे. माझ्या बाळ येणार आहे बोलली, माझ्या बाळाला फिशच आवडती.
कुठे तो? येवा येव.
उठ लवकर, चल.
कोको सारखं करतो काय रे?
कोको सारखं करू नको, चल. कोकोच्या व्हिडिओला यांनी संजय राठोड नाही केलंय, कमेंट केली.
फिश बाय. हा बरं झालं आहे ना.
म्हटलं संजय राठोड.
आम्हाला पाहू शकत नाही मी तिला.
चला मस्त पैकी आता जेवायला बसू मस्त पैकी आम्ही. आणि किटूला लय ध्यान आलं आत्याचं, म्हणून आलो आम्ही.
आणि वरतून किट्टी दादा मला काल बोलली मला फिश बनव.
आवाज नाही जमत त्याच्यात.
हा
पण माझ्या फेवरेटचं काम केलं तू आज.
काय मटन? तुम्ही नेहमी एकच बोलता, तो एकच डायलॉग आहे. हे दोन वेळा झालं ना असं.
हा हा माझ्या मायाचं
कोमलच्या घरी आलेलो बघा, आम्हाला तिनं मटण बनवलंय, जेवण बनवून ठेवलंय, आता नुसतं जेवायचंच आहे.
फिश बनवले. असंच आलो आम्ही मजा पावसा पाण्याच्या.
मग आता जेवणच करायचे.
मच्छी फ्राय बनवली, काय काय बनवलं बा?
एवढं वाटण वाटलं मी.
अरे बापरे बापरे, एवढं
तिनं पाट्या वाटलंय का?
वाटण वाटलं.
हा पाट्यावर.
हा पाट्यावर वाटलं तिने.
मिरची मिरची आहे का त्याच्यामध्ये?
नाही, मिरची याच्यात वाटत वाटली बाबा.
बरं झालं
हा पाट्या कोण वाटलंस?
असं नसतं, पाटा आणला कशाला?
मग तिला मावस
हा ना, लय नाद बाई तिला, मटका आली ती.
तिला लय नाद आहे.
तिला ना तिथं पाट्यावरच वाटायचा.
ती मटक घेऊन
चला चला, माझ्या बाळाला पहिले फिश खाऊ घालू द्या मला.
तिने भाजी बनवायला मटण मटण बनवायला मटका आणलं होतं ना, कुठे ते?
हा आहे ना घरी, आपल्या घरी आहे.
हा आहे ना यांच्या घरी मम्मीच्या.
हा हा आपल्या घरी आहे ना घरी जात.
तिला लय आवडत आहे तसं. आता तू एकदा काय कर, जाता आण बघ.
हा
आता बार्बेक्यू मागवलाय.
चट काय मागवलं?
काय
बार्बेक्यू
बरं झालं, बरं झालं.
म्हणजे
ते नाही का त्याच्यावरती भाजतात चिकन.
ते भुजिंग चिकन
हा बापरे, ते मागवलं का?
हा.
बरं झालं.
हे काय?
भारी म्हणते बॉबीला म्हणा जेवून घ्या ना पहिले.
अशी वाटत देऊ का आपलं डायरेक्ट ताटात?
हो.
ताटात
ताटात पाहिजे तुला, ताटात पाहिजे ना.
वाटत देऊ त्यांना, वाटण
सारखं चुरून खाता येते आपल्याला.
वाटी काय करायची? वाटी का वाटीत खाता काय?
नाही दिलं.
नका
नाही, रसा चुरून
राहू द्या, असं चुरून खाऊ.
रसा असं चुरून
खा.
नाही, असंच खातो.
नाही बाबा असं.
खाऊ दे ना असंच आपल्याला.
चपात्या पण आणि
चल बा.
बाळा तू बाजूला या
भाकऱ्या पण आहे.
हो, ई
किटू.
ते बघू लागलं.
बापा, ई खाली ई कोणी माझ्याकडून दादा
वहीन तुम्हाला हड्डीच आवडतंय ना.
कोणतं द्या.
अरे बाप,
आणि आपणच आहे बॉबी फक्त, बाकी
किती बस.
हा
लोक खात नाही दोन.
हा का?
तुम्ही सासून दिले का?
ते जास्त पीस नाही खात, ते एकच खाईन, कलेजी नाही तर काहीतरी असं.
दे ना तिला.
बापरे,
मग एवढं नका वाढू, आपण किती खाणार आहे?
बस खाली.
काहीच नाही वाढत, खा गं.
म्हणून बोलला असं खा असं.
हा पोटभर खा,
नाही खाता खाण्याचं काय नाही, मला लागत नाही जेवायला, इतकं मोठं वाढले.
जेवायला थोडं ना.
काहीच नाही वाढत. काय
ना ते पण नाही
बघा कोमल आमचा.
कशाला आणले दादा वाट्या परत?
तू बस ना बाई.
आपल्या ताटामध्ये जेवायचं ना.
बसा तुम्ही पण कोमल.
कोमल चल मग.
जेवते मी पण मम्मी वाट
काय चल ना बाई ग.
चल ना बाबा,
बसा.
लावतो ना
भाऊला देत असं पहिले वाढून भाऊला.
वस्तादला दे ना.
ते उलटे बसले वाटतं.
मला हे द्या. पूर्ण रात्रभराची गोष्ट आहे का? त्याच रात्रीची गोष्ट आहे ती.
ए भाकरी अशा बनवल्यात कोमल?
अगं ते हे चपाती खा मग.
त्याच रात्रीची गोष्ट आहे.
नको बाई,
नाही होत्या बाकी
हे द्या काहीतरी वस्तू द्या
अगं ते हे उकडून
जेवणावाली बाई
किंवा कुंकू द्या,
बनवलंय ते,
का बरं असं?
हा चल ये.
हे द्या, असं करा, तसं करा.
चव नाही येत तिला,
तर
नाही, आपल्या निवडून नाही असं.
पीठ आहे
चव नाही लागत याची पण.
तेच ना,
काल
तिने आपल्यासारखी नाही बनवली
किती
म्हणजे
कोणतंच मी ज्वारी पीठ कसं आहे
नाही का?
काही जे मागेल ती
असं.
आव
तिचे जर हट्ट पुरवले तर ती
जाऊ दे.
केलं चालू असं बघू.
प्रत्येक गोष्ट मागेल आणि तर बघूच नका आणि तिच्यावर हसू पण नका.
बर ठीक. बघते हा. तू जेव ना आधी मग चल.
परत थोड्या वेळाने आपलं तेच.
अं, साठ आणि आठ.
इथं वजन करणं चालू आहे.
सिक्स्टी एट आहे तुझं वजन.
Sixty eight.
देवा लय दादा दादा लय कमी जास्त सगळ्या, म्हणजे इथे सगळी पब्लिक बसलेली, सगळ्यापेक्षा एकटीच मी जास्त.
चौदा दादा चौदा.
हा?
माझं
किती वाईट गोष्ट आहे तू विचार कर.
लय वाईट गोष्ट आहे खरंच ना.
मामाचे चौदा.
चौदा चौदा
माझ्या बाळाचं चौदा,
बाळाचं चौदा.
चौदा किलो.
तुझं मावशीचं बघ किती,
सिक्स्टी साठ आहे.
म्हणजे तीन किलो जास्त आहे बाई, जाऊ दे मी.
साठ आहे माझं, बराबर साठ.
तू
बापरे, पुन्हा
तीन किलो नाही,
हा
आठ किलो.
आठ किलो जास्त आहे तुम्ही.
आठ किलो जास्तच माझ्याहून मग.
आठ आहे. देवा लय टेन्शन झालं हो.
बापरे.
लय टेन्शन आलं बाई आता.
आमच्या सात किलो, सात सात किलो आमच्या तुम्ही जास्त आहे.
हा वहिनी तुमचं वहिनी
बबली किती वजन?
साठ.
तुमच्यापेक्षा
वहिनी साठ आणि एक आहे का दोन आहे का?
नाही, एक.
हा एक आहे.
एक.
कोमल तू
आम्ही दोघी सारख्याच आहे.
मी फिफ्टी एट.
आपण दोघी सारखे आहे ना, सारखे.
बहिणी बहिणी आम्ही सारख्याच आहे.
यांच्यापेक्षा मी दोन किलो.
जास्त का कमी? कमी.
तू कमी, मा कोमल तुझ्यापेक्षा कमी,
हा
हो,
सगळ्यात जास्त मी.
पन्नास आणि साठच ना तू?
हा.
सगळ्याच तुम्ही.
मला करावं लागेल वजन कमी.
तू सगळ्यात मला म्हणू लागली तर लय
मला
माझं बबले एवढा दिवस
वाढीस.
वाढ आहे, पोट वाढ आहे तुझं.
माझं पोट थोडं
फिफ्टी सेवन झालं होतं.
हा माझं पोट
दोन दिवस झालं
मोठं झालंय.
पण वाटत नाही आम्हाला
ना खाल्लं नाही, पिते
मा- नाही ना वहिनी?
पन्नास किलो नाही वाटत तुम्ही.
चहा पिते, तर मग लगेच वाढलं बघितलं.
हा बर. हा, नाही वाटत वहिनी म्हणल्या मी वाटत नाही बघ.
नाही वाटत.
नाही वाटत पण याच्यात काय आहे?
हा, हे खरं आहे.
या दोघी सख्या बहिणीमध्ये किती डिफरंट आहे बघा.
वहिनी म्हणल्यावर थोडं होत आहे.
नाही, पण कोणी पण म्हणा एवढं आपल्या कमीच आहे त्या.
याच्यात काय आहे? हे खरं बोलायला नाही ना वजन.
आ, पण जा वाटत नाही, मी करून दाखवणार आहे लवकरच.
मम्मी सिक्स्टी एट.
बबली बबली लवकर करणार आहे मी कमी, तू हे
काय नाही होत तुझं, शांत बस.
कमी.
या जागेवर बसून काय होतं का?
करू नको मी साखर कमी करते चहा.
चहा साखर
मग
तुपाची चपात्या काय खाती?
चपाती आजच तुपाची खाऊन आले सकाळी सकाळी.
तुपाची चपाती चहा
हा.
मी मी तुपाची चपाती खाल्ली म्हणून असं
खाते.
मी नाही खाऊ जेवते.
राहिले, मी जुवा राहिली.
तुमचं तर अजून कमी होईल.
होईल ना?
हा तुपाची चपाती बंद करायची.
आता मी बंद करणार
मी तर तुपाची खात
मी पण बंद
बाबा तुपाची
तरी मग एक किलो जास्त झालं.
करते, तरी मी एकच ज्वारीची भाकर खाते सकाळी
हा
तुपाची खात नाही, मी एका
आणि रात्री
मी आता रोज
टाइम जेवते.
काय नाही साखर.
एकदाच जेवते, पण झाले.
ए, बाजरीची भाकर खाल्ली तरी वाढतंय,
साखर चहा पिते जास्त.
नाही ज्वारीची चांगली, ज्वारीची
ज्वारीची खायची.
चपाती काय तुला?
खायची. माझ्या इन बाईचं
चहा मी जास्त पिते.
हा?
इन बाईचं साठ आणि
चहा नव्हता खात एक.
एक एकसष्ट.
एक एक
आम दोघी सेम आहे.
आम्ही मामी आणि मी सेम आहे.
आया तुम्ही बहिणी बहिणी
सेम बहिणी बहिणी आम्ही सेम आहे
बहिणी बहिणी सेमच आहे.
आम्ही सेम आहे.
दोघी जणी.
म्हणलं बहिणी बहिणी सेम आहेत दोघी.
सेम झालो आम्ही.
हा? तुम्ही बसा तिघी नाही
बापरे.
नाही, यांचं एक कमी हे नाही यांचं.
सगळ्याच तुम्ही तिच्यापेक्षा कमी आहेत.
इन बाईचं
नाही, मी जास्त एक किलो सविता
हा
इन बाई माझ्यापेक्षा एक एक किलो जास्त.
ताई.
तर आम्ही चाललो होतो घरी,
एक किलोनीच ना.
एक किलो.
आम्ही निघालो होतो आता ट्रेननं. मा मामी पण राहीना, म्हणजे वहिनी पण राहीना आणि अक्का पण राहत नव्हती. पण कोमलनं लय रिक्वेस्ट केली बॉबीने आणि कोमलनं की मामी येत नाही तर मा मावशी पण येत नाही तर थांबा आजच्या दिवस.
हा
अशी गप्पा गोष्टी मस्त करूया रात्रभर.
आल्यात तर गप्पा गोष्टी करू मस्त.
बरं, जुन्या गोष्टी वगैरे काय मस्त पैकी.
हा चांगलं, हा एन्जॉय करू थोडासा.
हा, लग्न झालं तेव्हापासून कधीच नाही आलो ना.
हा मग
आलो होतो त्या दिवशी तर लगेच
पण लगेच गेला
लगेच गेलं.
उभे उभे गेलो का मग.
हा उभ्या उभे म्हणून थांबवलं.
तर ती म्हणली आज बी आज बी आज हा ना
आम्हाला वाईट वाटलं, म्हणजे जेवले नाही काय नाही.
हा ना.
चहा नुसतं चहा पण नाही, थंड मागवलं पिले नाही.
आणि माझ आणि आम्ही चाललो होतो तर माझ्या इनबाईचे लगे डायरेक्ट डोळेच भरून आले.
येऊन बाई
हा.
हा
रा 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 रा.
लगेच गेले की नाही आवडत. एक दिवस जर राहिले ना तर मन भरतं.
बाई.
इन बाई असन तर अशी असावा, माहितीये का?
हा इन बाईचं लगेच डोळे भरून आले काय आताच आलात आणि
आईन बाई लय आमची प्रेमाळू इन बाई आहे.
अहो बोले किट्टूला तर तुम्ही संगत आणलं, तुम्हाला काय टेन्शन आहे?
आ मला म्हणे बाई तुमचं किट्टू सांगते, आता मला टेन्शन नाही तुम्हाला थांबवायला, तुम्ही थांबू शकतात. म्हटलं हा
राहिलं तर बरं वाटतं, लगेच गेलं तर नाही आवडत.
हा ना, नाही वा, माझ्या घरी पण बघायला लागतं ना इन बाई.
हा नाही हा काय नाही काय एखाद दिवशी चला बरं झालं.
शिवानीला फोन केला कोमलला, म्हणून ते मग सगळं काही जात राहा म्हणली तेव्हा बरं वाटलं.
हा सगळेजण हा सगळ्याला थांबवलं. दादाला माझ्या भावाला मी फोन केला, वहिनी कधीच्या मध्ये आल्यात थांबवा.
मस्त आपण रात्रभर मस्त गप्पा गोष्टी करूया.
तर माझा भाऊ म्हणले काही नाही राहू द्या. मग मी थांबवलं.
हा मामी, गप्पा गोष्टी करूया
चला
हो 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 हो.
रात्रभर.
हा तस आता रात्रभर आम्ही मस्त गप्पा गोष्टी करणार, थोडा डान्स
आता आमचीच रात्र आहे रात्रभर.
हा एक बेडरूम पूर्ण आपल्याला घेऊया,
करणार. आप- आता पेट्रोल बाबा ती गेला. मस्त आम्ही डान्स वगैरे करणार.
नाही तर हॉल हॉलमध्ये एसी ना आपल्या हॉलमध्ये एकत्र लाव मस्त पैकी.
हा हॉलमध्ये एकत्र मस्त. हा
एकदम बरं वाटलं गाईज, एकदम मस्त फॅमिली आमची, हॅपी फॅमिली, एकदम बरं वाटलं.
हा चल चला मॅक्शा सारख्याच घातल्या सगळे
खूप बरं वाटतं.
आणि
आजपासून.
कोमलची लक्ष घातले आम्ही.
कोमलच्या मॅक्षा कोमल म्हणली थांबा.
कोमलच्या मॅक्या घालून बसलं.
सगळ्याला मॅक्षा देते टेन्शन.
साडी घालून आलो तर लय एकदम गरम लागलं साडीला, माहितीये का?
हा हा, चल
रिलॅक्स वाटतं ना
लय मॅक्शा दिले, हा
रिलॅक्स.
मॅक्सीमध्ये, रिलॅक्स वाटतं की नाही?
रिलॅक्स वाटतंय,
चला आता
आम्हाला सगळे बोलतात मॅक्शा घालतात, मॅक्शा मॅक्शा, म्हणजे असं रिलॅक्स.
नाही रिलॅक्स वाटतं तेच ना.
लयच बरं वाटतंय बाई. मॅक्सी घातली तर एकदम मस्त वाटतंय आपण आहेत काहीतरी.
हा चला मी पण मॅक्सी घालते चौथी आणि येऊन बसते तुमच्या.
चल. हा, घाल घालतो चल.
चला तर चला आता आम्ही निघालो. आता मस्त पाहुणचार झाला.
आता निघालो आम्ही. आता बारा वाजले.
रोहित रोहित अरे ये आता चाललो आम्ही, येतो आम्ही, येतो लवकर बोईसरला किटूला घेऊन. हा चला मस्त
ऊन लागलं ना किट्टू आपल्याला.
हा.
गार्डन मध्ये व्हिडिओ वगैरे काढायचे होते पण काय काढणं नाही झाले. धरा आमचं.
रोहित धरला.
हा ना, नाही. चला तर निघतो आम्ही आता खाली आलो.
चला, रात्र रात्रीपासून एकदम कोमलच्या घरी पाहुणचार झाला आमचा,
हा हा
हा.
सगळे व्यवस्थित आमची हे केली, देखभाल केली आणि आता निघलोय आम्ही.
व्यवस्थित. ब्लॉक करायला रोहित.
लय सोय केली.
हा चला तर आम्ही आता हा ब्लॉग इथं चेंज करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या.
शेअर करा.
हा, जय भीम.
करा मग. Bye bye.